आत्तापर्यंत इंग्रजी शाळांमुळे होणारी सरकारी शाळांची गळचेपी तुम्ही पाहिली असेल, ऐकली असेल. मात्र सोलापूरमधली ही जी शाळा आहे ती बघून तुम्हाला सरकारी शाळेतील शिक्षकांचा आणि शिक्षणाचा निश्चितच अभिमान वाटेल.
जिल्हा परिषदेच्या शाळेत असं चित्र पाहून तुमच्या डोळ्यात पाणीच येईल, कारण आतापर्यंत सरकारी मराठी शाळांचा अनुभव तसा फारसा काही बरा नाही. पण सोलापूर जिल्ह्यातल्या पानगावनं 4G नेटवर्कच्या स्पीडनं आपल्या शाळेचा चेहरा मोहरा बदललाय. वाघिणीचं दूध असलेल्या इंग्रजीचा पहिलीपासूनच रतीब सुरू आहे आणि तो फक्त कागदावर नाही तर प्रत्यक्ष वागण्या बोलण्यात सुद्धा. असली फक्कड शाळा असल्यानं मग ॲडमिशनसाठी इथं गर्दी होणार आणि ती होतेच. त्यावर उपाय खाजगी शाळांप्रमाणे मुलांची परीक्षा आणि मुलाखती घेतल्या जातात. जे पास होतात त्यांनाच ॲडमिशन मिळते.
जिल्हा परिषदच्या शाळा मराठी माध्यमातून चालणाऱ्या, सेमी इंग्रजीतून चालणाऱ्या, त्यामुळं आम्हाला स्थानिक आणि किती पालकांची ऐपत असणार आहे की 50,000 40,000 फीस भरून बाहेर कुठंतरी ठेवणं आणि पोरगं काय करतंय आपल्या जवळ असलं तर आपण आपल्या पाल्याची व्यवस्थित काळजी घेऊ शकतो. शिक्षकाबरोबर पालकांचा समन्वय असला तर आपण विद्यार्थ्याची योग्य ती प्रगती साधू शकतो. त्यामुळे जिल्हा परिषदचा शाळा एक चांगला पर्याय आहे.
घरी मराठी बोलणारी मंडळी, मग शाळेतही अर्ध मराठीत सुरू झालं तर कसं? त्यामुळं इथं फक्त इंग्रजी बोलायलाच परवानगी आहे.
My village is clean and beautiful. My village is gotten Tamukti Award is Manoj Patil, Sarpanch of my village. Thursday is day market of day. My village. My village is model village. I am proud of my village.
इंग्रजीचा वास शाळेच्या कानाकोपऱ्यात भरून राहिलाय, म्हणजे वर्गातले फलक आणि भिंतींवरच्या अगदी सूचना सुद्धा इंग्रजीतच आहेत.
गेले 5 वर्षापासून आमच्या संपूर्ण शाळांच्यामधून शिष्यवृत्ती परीक्षा, अनेक स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थी समाविष्ट आहेत. गत गेल्या 3 वर्षापासून सोलापूर जिल्हा परिषद शिष्यवृत्तीचा आदर्श शिक्षक पुरस्कार आमच्या केंद्राला शाळांना मिळालेला आहे. त्याचबरोबर अनेक MTS, GTS, BTS, ITS अशा स्पर्धातून पहिलीपासून चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी स्पर्धा परीक्षा बसवताना त्याचं यश मिळते.
सेमी इंग्रजी उपक्रम शाळा सुरू करणारी आमची तालुक्यातील ही पहिली शाळा आहे आणि जिल्हा परिषदेने आदेश द्यायच्या अगोदरच 2-3 वर्षापूर्वीच आमचं सेमी इंग्रजी सुरू झालं. ही शाळेकडे बघण्याचा दृष्टिकोन गावाचा, समाजाचा नव्हे तर तालुक्याचा सुद्धा बदलला आणि जिल्हा परिषद शाळा ही कुठेही इंग्लिश मीडियमपेक्षा कमी नाही हे आम्ही दाखवू शकतो आणि तसा प्रयत्न आमचा सुरू आहे.
खाजगी शाळांनी दर्जेदार शिक्षण आणि फाडफाड इंग्रजीच्या जोरावर मराठी शाळा मोडकळीस आणल्या. त्याला राजकारण्यांनी अगदी मनापासून हातभार लावला. पण पानगावच्या शिक्षकांनी जशी काळाची पावलं ओळखून आपली भाषा आणि शिक्षणाचा दर्जा मजबूत केला, तसा महाराष्ट्रातल्या इतर शाळांनी सुद्धा कराव्या. म्हणजे इथे या शाळेत मुलंच येत नाहीत अशी ओरड करण्याची वेळ येणार नाही. शिवकुमार पाटील, ABP Majha, Solapur.